ज्येष्ठ स्वतंत्र संग्राम सेनानी कथा लोकमतचे संस्थापक संपादक जवाहरलाल दर्डा उपाख्य बाबूजी यांच्या सव्वीसाव्या स्मृती दिनानिमित्त यवतमाळ येथील हनुमान आखाड्यात लाल मातीच्या हौदात इनामी काटा कुस्त्यांची विराट दंगल आयोजित करण्यात आली होती. यावेळी कुस्तीचा जोड लावताना लोकमत एडिटोरियल बोर्डाचे चेअरमन तथा माजी खासदार डॉक्टर विजय दर्डा, लोकमतचे एडिटर इन चीफ राजेंद्र दर्डा, जिल्हा कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष बाळासाहेब मांगुळकर, सचिव अनिल पांडे, संघटक प्रताप पारसकर, मनोज रायचुरा, विठ्ठल भोयर, पवन पांडे, आनंद जाधव आदी उपस्थित होते. विजेत्या कुस्तीपटूंसाठी तब्बल सात लाखांची बक्षिसे ठेवण्यात आली होती. या बक्षिसांसाठी कुस्तीचा डाव रंगला. असाच कुस्तीच्या हौदातील दोन पहलवानांमध्ये रंगलेला डाव बघण्यासाठी मोठ्या संख्येने चाहते उपस्थित होते. Vidarbha news bureau, Yavatmal.